एक गोष्ट आधी काय स्पष्ट करायला पाहिजे की संभाजी ब्रिगेडच्या लोकांबरोबर तुम्ही का आहात, म्हणजे संभाजी ब्रिगेडचं सगळं तुम्हाला पटतं का? याचं तुम्हाला पुढचंही उत्तर मी तुम्हाला देतो. आम्ही मनसेच्या प्रमुखांना भेटलो आहोत, आम्ही शिवसेनेच्या प्रमुखांना भेटलो आहोत. आमच्या पहिल्या आंदोलनाला बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा दिलेला आहे, काँग्रेसने दिलेला आहे. याचा अर्थ आमचं त्यांना सगळं पटतं आहे आणि त्यांचं सगळं आम्हाला पटतं आहे. एवढी 100% सहमती जर आपण करायला गेलो तर आयुष्यभरात आपल्याला एक पाऊल सुद्धा पुढे जाता येण्याची शक्यता नाही. तसा त्यांच्या एकत्र येण्याचा मराठीला उपयोग होणार आहे का, हा माझ्या समोरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे आत्ताच्या घडीला आम्ही काय विचार करतो आहोत सगळे, आम्ही असा विचार करतो की या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुंबईची नाही, ठाण्याची पण महानगरपालिका आहे, महाराष्ट्रातल्या इतर महत्त्वाच्या शहरांमधल्या महानगरपालिका आहे. पुण्यामध्ये काय घडतंय आपण सगळ्यांनी गेल्या 4 दिवसात पाहिलंय. पिंपरी चिंचवडमध्ये काय घडतंय आणि काय घडलंय हे काल आणि परवा आपण पाहिलंय. म्हणजे आपल्याला एक असं दिसतं की आपण जे एक 50 एक लोक आता इथे गोळा झालेलो आहोत, आपल्याला मराठी भाषा, समाज, संस्कृती, मराठी माणूस याच्याबद्दलचं प्रेम आहे. पण काल ज्यांची तिकीटं नाकारली गेली आणि जे एबी फॉर्मवाल्यांच्या गाडीच्या मागे पळत होते किंवा रडत होते किंवा भांडत होते किंवा मारामाऱ्या करत होते, अशा लोकांची संख्या आपल्या किमान 100 पट आहे. म्हणजे असंतुष्टांची संख्याच आपल्या 100 पट आहे, संतुष्टांची संख्या तर आपल्या 10,000 पट असेल. त्यामुळे काहीही मांडताना, कुठल्याही प्रकारच्या नॅरेटिव्हचा विचार करताना आपण एक भान काय ठेवलं पाहिजे कार्यकर्ते म्हणून, की आपण जे करतो आहोत ते काम राजकीय आहे, पण विशिष्ट राजकीय पक्षाचंच आहे असं नाही. याच्यातून महाराष्ट्राच्या राजकीय प्रक्रियेला आकार देण्यासारखं काहीतरी घडू शकेल का, असा एक प्रयत्न आम्ही करतोय. संयुक्त महाराष्ट्र आघाडी जी या सगळ्या मंडळींनी उभी केली आहे, त्यांनी त्यांचा एक जाहीरनामा, त्यांचं एक म्हणणं लोकांपुढे मांडलंय. आज आम्ही लोकांशी बोलताना काल चर्चा जी झाली त्यानुसार एक मागणीनामा म्हणा, मराठीनामा म्हणा, काय आहे की आम्ही मराठीनामा हा शब्द आता वापरायचा असं म्हणतो. आत्तापर्यंत लोक जाहीरनामा हा शब्द वापरायचे. मग राजकीय पक्ष काही म्हणले जाहीरनामा हा काही अंमलात आणायचा नसतोच, हा माझा वचननामा आहे. आता तुम्ही जाहीरनाम्याला जाहीरनामा म्हणा, वचननामा म्हणा, काही म्हणा, म्हणजे प्रत्यक्षात तुम्ही सत्तेवर आल्यानंतर जे तुम्ही जाहीरनाम्यात म्हटलेलं आहे त्यातल्या किती गोष्टींवर तुमचा विश्वास आहे हे अंतिमतः फार महत्वाची गोष्ट आहे.
म्हणून आज आमचा प्रयत्न काय आहे की ही जी मंडळी आमच्या सोबत आता आहे आणि आणखी म्हणजे मराठी एकीकरण समिती आहे किंवा रामचंद्र एमिटकरांचा एक छोटासा गट आहे, प्रमोद मसूरकरांचा एक छोटासा गट आहे, असे मराठीसाठी काम करणारे नागरी समाजातले जे गट आहेत त्यांचं जे काही म्हणणं आहे हे म्हणणं आज काही तयार केलेली यादी आम्ही तुमच्या पुढे मांडू. त्यातल्या काही गोष्टी आम्ही 2 दिवसांनी होणाऱ्या पत्रकार परिषदेतनं माध्यमातल्या लोकांच्या पुढे मांडू आणि पुढच्या 10 दिवसांमध्ये राजकीय पक्षांच्या समोर हे जे मुद्दे आहेत या मुद्द्यांच्या बद्दल तुमचं म्हणणं काय आहे हे तुम्ही तुमच्या जाहीर व्यासपीठांवरनं सांगा, अशा प्रकारचं आवाहन आम्ही त्यांना करणार आहोत. आता तपोवनचा वाद सगळ्यांना माहिती आहे. तपोवनच्या वादाच्या निमित्ताने ज्या वेळेला आदित्य ठाकरे आता नाशिकला गेले त्यावेळेला निरंजन टकले आणि इतर मंडळींना त्यांनी असं सांगितलं की तिथली झाडं किंवा तिथल्या पर्यावरणाचं नुकसान केलं जाणार नाही, अशा प्रकारचं ॲफिडेव्हिट त्यांचा पक्ष किंवा त्यांच्या पक्षाच्या वतीने स्वतः आदित्य ठाकरे हे देतील. आता हे निवडणुकीच्या अगोदर त्यांनी केलेलं विधान आहे. आता आपण असं धरूया की निवडणुकीच्या अगोदर केलेली सगळ्यांचीच विधानं सारखीच विश्वासार्ह किंवा सारखीच अविश्वासार्ह आहे, तूर्त आपण ती विश्वासार्ह आहेत असं धरूया. आता तसं जे ॲफिडेव्हिट ते नाशिकला देणार आहे तसं ॲफिडेव्हिट उद्या मुंबई शहरामध्ये या शहरातली एकही महानगरपालिकेची मराठी माध्यमाची शाळा बंद करून त्याचं मुंबई पब्लिक स्कूलमध्ये रूपांतर होणार नाही असं ॲफिडेव्हिट जर आपण राजकीय पक्षांना मागितलं तर मुंबईतले राजकीय पक्ष ते करतील का? तर हा एक कळीचा प्रश्न आहे, कारण मुंबईतल्या ज्या मराठी शाळांच्या संबंधात आपण भांडलो, माहीमची शाळा असेल, कुलाब्याची असेल, विक्रोळीची, भांडूपची असेल, या सगळ्या जागांकडे आपण शाळा म्हणून पाहतो, राजकीय पक्ष आणि नोकरशहा त्याच्याकडे रिअल इस्टेट म्हणून पाहतात. त्यामुळे ते जेव्हा रिअल इस्टेट म्हणून त्या सगळ्याकडे पाहतात त्यावेळेला ती शाळा पडली, तिथे एक 40 मजल्याचा टॉवर झाला की काहीशे कोटी रुपयांचा व्यवहार होईल असं त्यांना स्पष्टपणाने दिसतं. त्यामुळे आत्ताच्या घडीला या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये जे काही मुद्दे आम्हाला सुचत आहेत ते मुद्दे थोड्या वेळाने आनंद आपल्या समोर वाचून दाखवेल. हे जे दोन सहकारी आपले इथे आहेत त्यांची पण सध्या त्यांचा पक्ष असल्यामुळे त्यांची थोडीशी धावपळ अशी आहे की या त्यांना त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या माणसांना विश्वासात घ्यायचंय, कुणी त्यांच्या पक्षात येणार आहे, मी मराठी अभ्यास केंद्र किंवा शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीच्या या चळवळीचा निमंत्रक म्हणून मी एक गोष्ट आधी काय स्पष्ट करायला पाहिजे की संभाजी ब्रिगेडच्या लोकांबरोबर तुम्ही का आहात, म्हणजे संभाजी ब्रिगेडचं सगळं तुम्हाला पटतं का, याचं तुम्हाला पुढचंही उत्तर मी तुम्हाला देतो. आम्ही मनसेच्या प्रमुखांना भेटलो आहोत, आम्ही शिवसेनेच्या प्रमुखांना भेटलो आहोत. आमच्या पहिल्या आंदोलनाला बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा दिलेला आहे, काँग्रेसने दिलेला आहे. याचा अर्थ आमचं त्यांना सगळं पटतं आहे आणि त्यांचं सगळं आम्हाला पटतं आहे. एवढी 100% सहमती जर आपण करायला गेलो तर आयुष्यभरात आपल्याला एक पाऊल सुद्धा पुढे जाता येण्याची शक्यता नाही. आत्ताच्या घडीला मराठी शाळा, मराठी भाषा, मराठी माणूस या मुद्द्यांवर ज्यांच्या ज्यांच्याशी एकमत होण्याची शक्यता आहे त्यांच्याबरोबर आपण आहोत. म्हणजे मनसेच्या लोकांनी, शिवसेनेच्या लोकांनी, जर भाजपच्या काही मंडळींनी मराठीच्या बाजूने काही भूमिका मांडली तर या सगळ्यांच्या जाहीरनाम्याचा विचार यानंतरच्या टप्प्याला आम्ही करू. आता काल काँग्रेसच्या लोकांनी उत्तर भारतीयांसाठीचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. आता तो काँग्रेसने प्रसिद्ध केला आहे आणि आंदोलन आम्ही केलं तेव्हा काँग्रेसच्या लोकांनी तिसऱ्या भाषेच्या सक्ती विरोधातल्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता, म्हणून काँग्रेसच्या उत्तर भारतीयांच्या जाहीरनाम्याला आम्ही पाठिंबा देत नाही. कारण काँग्रेसनं जो चुकीचा पायंडा काल पाडलेला आहे तोच चुकीचा पायंडा उद्या भाजप पाडू शकेल, तोच चुकीचा पायंडा शिंदेचा पक्ष पाडू शकेल. म्हणजे उत्तर भारतीयांचा जाहीरनामा, गुजर मारवाड्यांचा जाहीरनामा, बंगाल्यांचा जाहीरनामा, तमिळ तेलुगू लोकांचा जाहीरनामा, असं या शहरामध्ये तुम्हाला सगळ्यांचे जाहीरनामे तुम्ही केले तर मराठी लोकांचा आणि महाराष्ट्राचा म्हणून काही जाहीरनामा असेल का नाही? आणि अशा प्रकारचा जाहीरनामा बंगलोरमध्ये थोडेफार मराठी लोक राहतात म्हणून बंगलोरमधले जे कन्नडिगांचे पक्ष आहेत ते बंगलोरमधल्या मराठी लोकांचे जाहीरनामे तयार करतील का, हा पण प्रश्न आपण विचारला पाहिजे. आणि या अंगाने आम्ही या बैठकीच्या निमित्ताने, या चर्चेच्या निमित्ताने सगळ्या राजकीय पक्षांच्या पुढे आमचं म्हणणं मांडतो आहोत. आणि जेव्हा हे सगळं म्हणणं आम्ही मांडतो, ते म्हणणं मांडत असताना हा मराठीनामा आहे, हे सगळं राजकीय पक्षांच्या पुढे जाईल. राजकीय पक्ष तुम्हाला कल्पना आहे, निवडणुकीच्या काळात कशालाही नाही म्हणत नाही. हा, तुम्ही त्यांना जगातली कुठलीही गोष्ट मागितली तरी सुद्धा ते नाही म्हणत नाहीत. पण आपण, आणि आता मी हे आनंद थोड्या वेळाने कदाचित तुम्हाला सांगेल की या बाबतीत त्यांना जे पटतं आहे, त्यांच्याकडनं जे करून घ्यायचं आहे त्याचं काही आपण ॲफिडेव्हिट राजकीय पक्षांना विचारू शकतो का? विचारू शकतो, म्हणजे प्रोसेस म्हणून, एखादा नवा पायंडा म्हणून. पण राजकीय पक्ष हाताला बांधलेलं शिवबंधन कधी फेकून देतात ते आपल्याला कळत नाही. त्यामुळे आपण त्यांना एखादं ॲफिडेव्हिट करायला सांगितल्यामुळे काय ते फार पावन होतील अशा प्रकारची परिस्थिती नाही. पण हे मुद्दे घेऊन मराठी नाम्याचे राजकीय पक्षांच्या पुढे जावं, हे जे आमचे सहकारी आमच्या बरोबर इथे त्यांचा हा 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 प्रयोग मला इंटरेस्टिंग का वाटतो, कारण मराठीचं काम करणारे आपल्याकडचे जे प्रस्थापित लोक आहेत, प्रस्थापित मराठीवादी पक्ष आहेत, त्याच्या पलीकडे राजकीय पर्याय बघितले पाहिजेत असा विचार आमच्या सकट अनेक लोकांनी केलेला आहे. पण निवडणुका लढवणं ही एवढी खर्चिक बाब आहे, निवडणुकांसाठी लागणारं गणित इतकं वेगळं आहे आणि समाज तुमची 101 माणसांमध्ये भाषणं ऐकायला येईल याचा अर्थ मतं टाकायला येईल असं नाही. त्यामुळे त्या वास्तवाची पण एक जाणीव आपल्याला असते. आणि आपण सगळे जिल्हा परिषदांच्या निवडणुकांच्या वेळच्या वार्ता सगळ्या जर वाचल्या असतील तर अगदी कणकवलीपासून सगळीकडे एका मताचा दर 15 ते 25 हजार रुपये आहे. त्यामुळे एका मताचा दर जर 15 ते 25 हजार रुपये असेल तर सर्वसामान्य माणूस अशा स्पर्धेत टिकू शकेल का, हा एक महत्त्वाचा प्रश्न मी आपल्या पुढे मांडतो. त्यामुळे ही जी आत्ताची बैठक आहे, ही बैठक हा मराठी नामा तुमच्या पुढे मांडण्याची आहे. हा जो काही पर्याय उभा करण्याचा, त्या दृष्टीने एक राजकीय प्रक्रियेशी एंगेज होण्याचा प्रयत्न हे लोक करतायत, तो प्रयत्नही ते थोडक्यामध्ये समजावून सांगतील. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या मराठी नाम्याच्या मागण्या आम्ही आपल्या पुढे मांडू त्या मागण्यांचं काही एक प्रमाणात तुमच्याकडनं आलेल्या प्रतिसादातनं संकलन करून येत्या 2 तारखेला म्हणजे परवा आपण मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये पत्रकार परिषद घेऊन तो महानगरपालिकेचा मराठीनामा माध्यमांच्या पुढे आणि राजकीय पक्षांच्या पुढे मांडणार आहोत. त्यानंतरच्या 10 दिवसांमध्ये राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींच्या समोर, राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या पुढे या मांडण्या नेऊन त्यातल्या कोणत्या गोष्टींच्या बाबतीत त्यांचा सकारात्मक प्रतिसाद मिळतो असा हा एक प्रयत्न आहे. आतापर्यंत जे काम आपण केलं नाही चळवळीतले लोक म्हणून, आपल्या चळवळी नाही म्हटल्या तरी आपलं नाटक जसं थिएटरमधलं आतलं नाटक आहे, सडक नाटक नाही, तसं आपल्या चळवळी सुद्धा चार भिंतीत होत्या. आम्ही त्या थोड्या लोकांच्या पर्यंत अधिक नेण्याचा प्रयत्न करतो. ही मंडळी एका आघाडीच्या माध्यमातून राजकारण वेगळ्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करतायत. शेवटी त्यात यश मिळेल की नाही यापेक्षा माणसं प्रामाणिकपणे लढली की नाही हा त्यातला सगळ्यात कळीचा मुद्दा आहे असं मला वाटतं. तर हा आजच्या एकूण सगळ्या चर्चेची सुरुवात आहे. यानंतरच्या टप्प्याला आपण अधिक मुद्द्यांवर बोलूयात. मी आनंदकडे पुढील सूत्र सोपवतो.